मोहोळ शहराचा सर्वांगीण विकास होणार, आमदार राजू खरे. मोहोळ नगरपालिकेच्या विकास आराखड्याला अखेर मंजुरी. एक विकसित शहर म्हणून भविष्यात मोहोळ पुढे जाईल, आमदार राजू खरे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे गेल्या 3 वर्षापासून प्रलंबित असलेल्या मोहोळ नगरपालिकेच्या विकास आराखड्याला अखेर मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे मोहोळ शहरातील अनेक प्रश्न मार्गी लागून शहराचा सर्वांगीण विकास होणार असल्याची माहिती आमदार राजू खरे यांनी दिली. मोहोळचा विकास आराखडा मंजूर झाल्यानं निधीची उपलब्धता करून लवकरात लवकर कामांची सुरुवात होणार आहे. एक विकसित शहर म्हणून भविष्यात मोहोळ पुढे जाईल. या विकास आराखड्याला मंजुरी दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आभारी आहे. शहरात जास्तीत जास्त सोयीसुविधा निर्माण करण्याचा संकल्प असून त्यासाठी सातत्यानं पाठपुरावा सुरू आहे, असं वक्तव्य आमदार राजू खरे यांनी केलंय. गेल्या 3 वर्षापूर्वी मोहोळ नगर परिषदेचा विकास आराखडा नगररचना विभागाकडे सादर करण्यात आला होता, मात्र तो शासन दरबारी पडून होता. या संदर्भात आमदार राजू खरे यांनी नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करत आराखडा मंजूर करण्याची मागणी केली होती. त्यानुसार 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी मोहोळसह अन्य 4 नगररचना योजनांना मंजुरी दिली. या संदर्भात माहिती देताना आमदार खरे यांनी सांगितलं की विकास आराखड्यासंदर्भात मी आमदार झाल्यापासून मोहोळ नगर परिषदेचे मुख्याधिकारी व त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठपुरावा सुरू केला होता. त्यानंतर तो प्रश्न मंत्रालय स्तरावर प्रलंबित असल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून त्याबाबत विनंती करत मोहोळ ते हे राष्ट्रीय महामार्गावरचे मध्यवर्ती शहर आहे. या ठिकाणी मोठी बाजारपेठ उदयास येईल. पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी विकास आराखड्याबाबत लक्ष दिलं नाही, त्यांना कंटाळून लोकांनी मला संधी दिली. आपण या संदर्भात लक्ष घालून विकास आराखडा मंजूर केला तर शहरात सुसज्ज रस्ते, गटारी, सांडपाण्याची व्यवस्था, बागबगीचा करणं शक्य होईल. जिल्ह्यात मोहोळ शहर हे एक नंबरचं शहर होईल, असं आमदार राजू खरे यांनी सांगितलंय.